त्यामुळे सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. आणि इथून पुढे पेन्शनचा तर मी बोललेच आहे, EP 95 सगळ्यात जास्त आरक्षण आणि पेन्शनवर कोण बोलला असेल या संपूर्ण पार्लमेंटमध्ये तर ती मी आहे. कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करायची, अग्रीड. मी हा पूर्ण चांगला मुद्दा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा सत्ता येईल तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती आपण त्या पूर्ण पॉलिसीचा फेर विचार करू आणि सरकारी नोकरी ही कॉन्ट्रॅक्टवर नसणार आहे, याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीने सगळे प्रयत्न करू. पण याच्यासाठी सत्तेत यायला पाहिजे. आता सत्तेत येण्यासाठी पूर्ण ताकदीने संघटना उभी राहिली पाहिजे. त्याच्यामुळे आपण आजपासून, आज आपण इथे कशासाठी बसतो, हे शिबिर आहे. विकास लवांडे बोलले एक होते की एक विचारधारा आणि एक पुढे आपण काय करणार. आजपासून निघून इथून जेव्हा निघाल तेव्हा जयंत पाटील पोट तिडकीनी सगळ्यांना सांगत असतात, बूथ कमिट्या करा, बूथ कमिट्या करा. अरे तू तो मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा बसू दे, तुझ्या आयुष्यात सोनं करून देईन, गॅरंटी देते तुला. गॅरंटी म्हणजे ती वाली नाही, शब्दाची गॅरंटी, वो वाली. अरे आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री जेव्हा होते तेव्हा राज्यातले सोन्याचे दिवस होते. आपल्याला आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना तो महाराष्ट्र परत आणायचा आहे. जेव्हा हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत जायचा ना, दिल्ली हादरायची की अरे बापरे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत का आलाय. आता आपला पालकमंत्री बंदाला जातो, परत येतो. आणि आपल्यावर कुणाचे संस्कार झालेत? आपल्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेत. जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडते तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे आणि ते आपल्यावर झालेले संस्कार आहेत. आणि आपले संस्कार बॅनरवाले नाही आहेत, आपले कृतीमधले संस्कार आहेत. त्याच्यामुळे एक बाकीच्यांना सांगते, बाकी तुम्ही काही माझ्याबद्दल बोला, मला काही नाही, पण चव्हाण साहेबांचं नाव पुढे जर कोण नेणार तर ती फक्त Supriya Sule नेणार. तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, कारण का तुम्ही वागत नाही त्यांच्यासारखे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.